मित्रांनो हे बघा, हे आपले दोन ट्रॅपच आणि हे आपले पी you see पाईपच दोन. आपल्याला हे आपण जे मेसांच्या काठ्यांपासून बनवलेलं किरकिंड म्हणते त्याला, म्हणजे दगडे हो का, हे अशा आपल्याला दगडे लावायचेत. आपल्याला आता पी you see पाईपाच्या मध्ये ना तिथून जरा नॉर्मल वाळू टाकायचे.
गेलेत मासे.
ते वर कर, हा ते घातलं बरोबर. पाणी ना का पाण्याचा प्रवाह बघ किती रे. नमस्कार मित्रांनो, मी akshaygabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नदीवरती आलोय मासे पकडायला. तर मित्रांनो, आजची पद्धत जरा वेगळी असणार आहे, कारण काय ना आपण पी you see पाईपापासून आणि मेसांच्या काठ्यांपासून आहे ना एक जबरदस्त मासे पकडण्याचा जुगाड बनवलाय. तर बघूया आपल्याला किती मासे भेटत आहेत ते. तर मित्रांनो, आपल्याला उतरणीचे मासे पकडायचे आहेत. तर आता आपण ट्रॅप लावून घेऊयात आणि बघूया किती मासे भेटत आहेत ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो हे बघा, हे आपले दोन ट्रॅपच आणि हे आपले पी you see पाईपच दोन. यानेच आपण खेकडे पकडलेत मागच्या व्हिडिओमध्ये. तर चला, याचा आपल्याला एक जबरदस्त जुगाड करायचं आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले हो का इथून पाणी एवढं वाहत आहे ना, हे एक जीव पाणी करायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पी you see pipe लावल्यावरती सगळं पाणी ना हे वाहत आहे, हे पाणी हे सगळं आपल्या पी you see पाईपामध्ये लावायचं आहे. तर तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यूमध्ये राहा. तर रवीने आता सुरुवात केली दगडे आणायला. तर आपल्याला जास्त नाही दगडे लागणार, सात आठ दगडे लागतील रवी, का नाही? सात आठ दगडे लागतील लावण्यासाठी. आणि जास्त पण मोठाले दगडे नाही लागणार आपल्याला, बारकाले दगडे लागणार. आणि आपल्याला दगडे लावून झाल्यावरती आपल्याला वाळू पण लागेल, आपल्याला जास्त करून वाळू लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला ट्रॅप लावून घ्यायचेत. तर कसे लावायचे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. हा बघा, हे आपलं पी you see pipe आहे. हे आपल्याला हे आपण जे मेसांच्या काठ्यांपासून बनवलेलं किरकिंड म्हणते त्याला, तर हे असं आडवं ठेवायचं आहे. आणि खालतील्या बाजून आपल्याला किरकिंड पडू नये म्हणून आपल्याला खालतील्या बाजून पण असे दगडे लावायचे त्याला आधार म्हणून. खालतील्या बाजून पण लावा.
बस
हा, आपल्या दोन ट्रॅप आहेत, हे दोन्ही पण लावायचेत. हां हा का असं लावून घ्यायचे. आणि आता तिकडून आहे ना मित्रांनो, तिकडून पाणी जाते ना, तर तिकडल्या बाजून आपल्याला दगडे लावून घ्यायचेत. हां, त्याला पण लावायला लागतील दगडे.
खालतून पडत आहे.
हां, खालतील्या बाजूला पडू नये म्हणून.
एक या साईडला आहे.
हां आता लावून घे दगडे. हो काय अशा आपल्याला दगडे लावायचेत. सपाट लावून घे. असं आपल्याला तिकडून पाणी जाऊ नये म्हणून आपण असे सगळीकडे दगडे लावलेत. हा मध्ये पण रवी पीयूसी पाईपाच्या मध्ये. हा आपल्याला आता आपण ते दगडे लावलेत ना त्याच्यावरती वाळू टाकायचे. त्या रवीची तयारी झाली आता वाळू व्हायला. तर आपल्याला जास्त वाळू लागणार आहे, कारण का आपलं पाणी ना अजिबात दुसरीकडून गेलं नाही पाहिजे. आपण ते पीयूसी पाईप लावलेत ना त्या पीयूसी पाईपामधूनच पाणी गेलं पाहिजे. डायरेक्ट होत रवी, डायरेक्ट होत ओतायला सुरुवात. हां हा का असं आपल्याला पीयूसी पाईपावरती सॉरी दगडांवरती अशी वाळू ओतायची. आपल्याला आता पीयूसी पाईपाच्या मध्ये ना तिथून जरा नॉर्मलशी वाळू टाकायची. आता बरोबर मित्रांनो पाणी जायला लागले पीयूसी पाईपामधून सगळं. इकडून हा इकडल्या बाजूला पण थोडंसं राहिलं आपलं टाकायचं, तिथं पण टाकायला लागलंय रवी आता. हा बघ ती वत तेवढी डायरेक्ट वत. हा वरतील्या बाजूला होत, वरतील्या बाजूला. हा बरोबर झालं रे आता,
आत्ता नाही जात ना.
आत्ता बरोबर झालंय का नाही. तर हे बघा आपलं ना मित्रांनो आता ट्रॅप लावून झालंय. तर आता आहे ना मित्रांनो अकरा बारा वाजलेत, अकरा ते साडे अकरा बारा वाजले असतील. तर आता आपल्याला डायरेक्ट चार वाजता ट्रॅप काढायचंय. बघूया आपल्या ट्रॅपमध्ये किती मासे जातात ते. तर हे बघा सगळं पाणी ना एका जागेवरून जायला लागलंय, म्हणजे आपण ते पीयूसी पाईपाचं तोंड केलंय ना वरतील्या बाजूला, त्याच्यातून पाणी जायला लागलंय. बघा हो बघ जातोय डायरेक्ट मासा.
बघ गेला मासा, बघ गेला.
आता मित्रांनो डायरेक्ट आहे ना तोंडावरती मासा आलता,
जातात ना.
लय मासे जायला लागले. तर चला मित्रांनो आता बराच टाइम झालाय, चार वाजून गेलेत. तर आपल्याला आता ट्रॅप काढायचेत. बघूया आपल्या ट्रॅपमध्ये किती मासे गेलेत ते. तर रवी गेले असतील का तुला वाटते? लावल्या लावल्याच डायरेक्ट ना मासे आपल्या ट्रॅपशीच जात होते. बघूया आता ट्रॅप काढून किती मासे गेलेत ते. आपल्याला आता ट्रॅप काढून घ्यायचेत मित्रांनो. काय रे बघ ना काय आहे का आतमध्ये,
आई शपथ, लय मासा रे.
काय रे आहेत गेले का
हम्म. बघू आता काढून किती गेलेत मासे, किती गेलेत मासे.
ते वर कर. हा ते एक घातलं बरोबर. हा बघ राव लगेच बघ ना कसलं पाणी ना, काय पाण्याचा प्रवाह बघ किती रे.
हा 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 टक हा तर टक नाही ना,
ला टाकलाय रे बार.
पाला टाकलंय ना.
अरे बाबा हो, इकडे ये वरती ये.
चल नाही ओतून दाखवा आपण डायरेक्ट. हां होते का? अरे मस्त मासे गेले. आतमध्ये नाही राहिले, आतमध्ये नाही राहिले. हा इथं तो उचकून दाखव. चल तो तो
के बाबा
ते पण गेले का?
थेट मास बाबा
अरे जबरदस्त मासे गेलेत रे.
तरी अजूनच
अजून आहेत आत. पाला आहे रे, पाला पाण्यानं होऊन आलेला पाला आहे. हो का, हो का मित्रांनो, मस्त मासे गेलेत आपल्या ट्रॅपमध्ये. तर आपला ट्रॅप तर सक्सेस झालाय. आणि बघा एवढे मासे आहेत ना आता उतरणीला लागलेत. हो का, एवढे जबरदस्त मासे भेटलेत आपल्याला.
तरी आपण लेट आलतो.
तर आम्ही ना लेट आलतो, सकाळ सकाळी लावले ना मित्रांनो का जबरदस्त मासे गेले असते का नाही रवी?
हम्म.
तरी आपल्याला बरेचसे मासे भेटले त्या का. हे आता आपल्याला येचून घ्यायचेत. तर हे बघा आपल्याला एवढे मासे भेटलेत मित्रांनो. तर बरेचसे मासे भेटलेत.
लय करून ह्याच का.
हां कालवण होईल आपलं का नाही रवी?
हम्म.
कालवण होईल एवढे तर मासे भेटलेत आणि मस्त मोठे मोठे भेटलेत. बारखाले पण आहेत आणि त्याच्यामध्ये ना जास्त करून मुरे आणि पितुळ्या पण आहेत. तर आता रवी नाही याच्यात होत, आपल्या किरकिंड्यामध्येच होत.
किरकिंडे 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 हो.
आपण सगळे मासे किरकिंड्यामध्ये ओतून देऊ, कारण का आपण ठेवायला काय नाही आणलं.
लय पिशवीत पडला, पडू नको.
हां खाली पडले बघ. तर मित्रांनो आपण ट्रॅप काढून घेतलेत आणि आपल्या ट्रॅपमध्ये जबरदस्त मासे गेले होते. तर चला आजचा व्हिडिओ इथं सेंड करू. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.